नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सप्टेंबर महिन्यामध्ये कापूस पिकाचं कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे जेणेकरून आपल्या कापूस उत्पादनामध्ये डबल वाढ त्या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यामध्ये कोणत्या प्रकारची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कोणत्या प्रकारच्या चुका आपण केल्या नाही पाहिजे, सविस्तर मुद्देसूद माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपण सबस्क्राईब करत नाही, आम्ही अत्यंत मोलाची माहिती तुमच्यासाठी घेऊन येतोय, त्यामुळे निश्चितपणे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादन वाढीसाठी सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे तर तो आपण या ठिकाणी खरं म्हणजे लक्षात घेतला पाहिजे. तर तो म्हणजे की जास्तीत जास्त पातेधारणा आणि जास्तीत जास्त आपल्या कापूस एका झाडाला जास्तीत जास्त बोंड कशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी लावता येतील हे सर्वाधिक महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगानेच आपण त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करतो, फवारणी व्यवस्थापन करतो, अनेक प्रकारच्या उपाययोजना आपण त्या ठिकाणी करत असतो शेतकरी बांधवांनो. परंतु मी त्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे की एका झाडाला जास्तीत जास्त पात्या आणि लागलेल्या पात्या त्या ठिकाणी टिकवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण पातेगळ ही जास्त मोठ्या प्रमाणामध्ये जर झाली, कारण तुमच्या जर एका झाडाला जर त्या ठिकाणी साधारणतः 50, 60, 70 पात्या लागल्या आणि त्यापैकी जर तुमचं पातेगळ जर प्रचंड प्रमाणामध्ये झालं म्हणजे जवळपास तुमच्या झाडाचं 25, 30 जर अशा प्रकारचं पातेगळ जर त्या ठिकाणी जर झालं तर तुमच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी प्रचंड घट येऊ शकते. आणि म्हणून सर्वात महत्त्वाचं आपल्यासाठी चॅलेंजिंग काय असणार आहे शेतकरी बांधवांनो, तर त्या ठिकाणी जे काही पातं आपलं त्या ठिकाणी लागलेलं आहे तर ते पातं कमीत कमी कशा पद्धतीने गळेल, तर हे आमच्या डोक्यामध्ये ही जी काही गोष्ट ही पक्की आम्हाला त्या ठिकाणी ठेवायची आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहिती आहे की आम्ही कितीही त्या ठिकाणी प्रयत्न केले, मग मी असेल किंवा अनेक दुसरे युट्यूबर असेल तर ते निश्चितपणे सांगत असतात की त्या ठिकाणी एकही पातं तुमच्या झाडाचं गळणार नाही. परंतु किती काही चॅलेंजिंग ना जर त्या ठिकाणी आपण सांगायला जरी गेलो शेतकरी बांधव, तर हे वास्तविक खरं आहे त्या ठिकाणी की आपल्या झाडाचं नैसर्गिक पातेगळ त्या ठिकाणी होतच असतं किती काही प्रयत्न केलं तरी. परंतु आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा प्रकारची त्या ठिकाणी माहिती देणार आहे की अगदी सहजच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो काही कापूस उत्पादन आहे तो डबल वाढणार आहे. आता तर त्यासाठी कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत शेतकरी बांधवांनो, आता आपण हे समजूयात की आपल्या एका झाडाच्या खाली म्हणजे पातेगळच्या संदर्भामध्ये की एका झाडाखाली साधारणतः 10 नाही 15 पातं गळालं, म्हणजे आपण त्याला म्हणतो की जर एका झाडाखाली जर 15 पात्यांची संख्या जर असली, म्हणजे एवढं एका झाडाखाली जर पातं गळालं तर मग आपल्या त्याने फट्टीमध्ये पातं त्याने मावणार नाहीये, बरोबर आहे की नाही. परंतु मला याच्याही पुढे तुम्हाला जाऊन सांगायचंय की ठीक आहे, एका झाडाखाली 15 पात्यापर्यंत संख्या आहेत म्हणजे 15 पातं गळालं, परंतु 3x1 वरती जर त्या ठिकाणी सर्व कदाचित काही बऱ्याचशा शेतकऱ्यांची लागवड असेल 3x1 वरती आणि आपण समजूयात की त्यांच्या एका झाडाखाली 15 पाते गळाले, परंतु एवढं मात्र खरं आहे की त्यांच्या एकूण झाडाला त्या ठिकाणी म्हणजे एका झाडाला साधारणतः 60 ते 70 पात्यांपर्यंत पाते संख्या लागलेली असते. मग जर आपल्या एका झाडाखाली समजा 15 पाते जरी गळाले तरी मात्र आपल्याला, किंवा मग 20 गळाले तरी मात्र आपल्याकडे शिल्लक पाते किती राहतात, साधारणतः 40 ते 45. म्हणजे जर आपल्याला, मला फक्त एकच सांगायचं की हे जरी पाते आपल्याला त्या ठिकाणी टिकवता जर आले, जे काही बोंड लागणार त्या बोंडांची साईज जर त्या ठिकाणी वाढवता जर गेली तर मग एक विचार करा, कॅल्क्युलेशन करा की त्या ठिकाणी 14,500 झाडं त्या ठिकाणी 3x1 वरती बसतात. मग त्या ठिकाणी कॅल्क्युलेशननुसार बराचसा त्या ठिकाणी उत्पादनामध्ये आपली वाढ झालेली असते, म्हणजे 30 क्विंटलच्या पुढे ते होतं. परंतु मी नेहमी सांगत असतो की 30 क्विंटल पर्यंत कापूस कोणाला नसतो, कारण कमेंट्समध्ये बरेचसे शेतकरी म्हणतात की कावा मी 4 वेळेस त्या ठिकाणी खत दिलं परंतु आम्हाला मात्र 10 क्विंटलच्या पुढे काही कापूस झाला नाही. मग त्यांना जर 10 क्विंटल जर होत नसेल आणि त्यांना जर 15 क्विंटल कापूस होत असेल तर ही त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे माझं काय मत आहे की जे काही पातं आपल्या कापूस पिकाला लागतं तर ते पातं कमीत कमी गळायला पाहिजे, कमीत कमी पातेगळ व्हायला पाहिजे. यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता निश्चितपणे जे काही 3x1 वरती कापूस असतो किंवा 4x1 वरती असतो तर त्या ठिकाणी 3x1 वर जर असला तर कापूस आपला त्या ठिकाणी दाटत असतो, दाटी होत असते. त्यामुळे जे काही बुडा खालील म्हणजे जे काही खालचे जे काही पात आहेत तर ते पातं त्या ठिकाणी गळणं साहजिक आहे, ते गळतच, त्याला त्या ठिकाणी स्वच्छ हवा मिळत नाही, त्या ठिकाणी सूर्यप्रकाश मिळत नाही आणि त्यामुळे ते पातं त्या ठिकाणी नैसर्गिक गळतं म्हणा किंवा मग कशामुळे का होईना परंतु ते पातं त्या ठिकाणी गळत असतं. परंतु आपण समजूयात की जे काही वरच्या म्हणजे एका झाडाला साधारणतः 15 फळफांद्या आहेत किंवा मग 17-18 फळफांद्या आहेत, त्यापैकी जर आमच्या आता समजा हे झाड आहेत समजा या ठिकाणी आणि या झाडाला समजा इथून पुढे जर आपण पकडलं 1 2 3 ही 4 ही 5 6 7 8 ही 9 ही 10, परंतु 10 आपण या ठिकाणी मोजल्या परंतु 10 नाही, फक्त पाचच, फक्त पाचच फळफांद्या. या फळफांद्या एका एकाला जर आपल्याला 5-5 बोंड जरी आपल्याला लावता आले तर 5 5 25, म्हणजे 25 बोंड हे आणि खालचे 25 बोंड, म्हणजे एका झाडाला मिनिमम 50 सोडा परंतु 40 बोंड जर आपल्याला 3x1 वरती जर लावता जर आले आणि एक बोंड जर आपल्याला साधारणतः त्या ठिकाणी 5 ग्रॅम 6 ग्रॅम पर्यंत जर त्याचं वजन जर त्या ठिकाणी भरवता आलं तर आपल्या उत्पादनामध्ये साहजिकच त्या ठिकाणी वाढ होणारच आहे. या अनुषंगाने आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत. आता शेतकरी बांधवांनो, यासाठी आपल्याला कोणत्या प्रकारच्या उपाययोजना करायच्या आहेत, तर पहिलं आपल्याला हे काम करायचं शेतकरी बांधवांनो की जो काही शेंडा आहे या कापूस पिकाचा जो काही शेंडा आहे हा शेंडा आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे.
कट करून टाकायचं त्या शेंड्याला. जास्तीत जास्त 70 दिवसाच्या पुढे जर आपले कापूस पीक झालं असेल तर त्या कपाशीचे शेंडे अवश्य खुडून घ्यावेत. 4x1 वर असेल, 3x1 वर असेल, निश्चितपणे शेंडा खुडणी हे पहिलं काम आपल्याला करायचं आहे. आता शेंडा खुडणीचे काय फायदे आहेत, तर शेतकरी बांधवांनो ज्यावेळेस आपण शेंडा खुडतो त्यावेळेस शेंडा खुडल्यामुळे अतिरिक्त होणारी जी काही कपाशीची वाढ आहे तर ती वाढ त्याने थांबल्या जाते, वाढ थांबते. आणि याचा शेंडा खुडल्यानंतर हे जे काही फळफांद्या आहेत तर या फळफांद्या या साईडना जास्त वाढल्या जातात. म्हणजे एका फळफांदीला त्या ठिकाणी 10 12 10 12 अशा प्रकारच्या पात्या लागतात. मग मी सांगितलं की एका फळफांदीला 5च कायरे आपल्याला पाहिजे, मग तर त्या ठिकाणी 10 लागताय, परंतु ते जाऊ द्या 10 आपल्याला काही लावायचे नाही, परंतु 5 जरी पकडल्या तरी मात्र त्या ठिकाणी परिपक्व तरी मात्र आपलं उत्पादन त्याने साहजिक वाढणार आहेच. म्हणून या ठिकाणी शेतकरी बांधवांनो आपल्याला या स्टेजमध्ये शेंडा खुडणी करणे अत्यंत गरजेचे आहे. आता या ठिकाणी साधारणतः आपलं जे काही कापूस पीक आहे, हे जो तुम्ही जो आपला प्लॉट पाहताय तर हे साधारणतः जवळपास याला आता 85 दिवस झालेले आहेत. 85-90 दिवसापर्यंत हा कापूस गेलेला आहे. पाठीमागे थोडंसं आपली तब्येत बरोबर नव्हते त्यामुळे आपल्याला हे काम जमलं नाही, परंतु तरी देखील मात्र आपली सरकीची अतिरिक्त वाढ त्याने झालेली नाही. या पाठीमागचं कारण असं आहे की आपण नत्रयुक्त जे काही खत आहेत तर त्या खताचा वापर त्या ठिकाणी जास्त म्हणजे केलेलाच नाहीये. फक्त पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये आपण जे काही 10-26-26 खत आहे त्यामध्ये फक्त 10% युरियाचा वापर आपण आपल्या कपाशी पिकामध्ये केलेला आहे. त्यानंतर मात्र नत्र नाहीच आहे. तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघू शकता खत व्यवस्थापनाचे. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो पहिलं काम म्हणजे शेंडा खुडून आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर शेतकरी बांधवांनो आता वेगवेगळ्या अवस्था ज्या काही कापूस पिकाच्या शेतकरी बांधवांच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत, म्हणजे काही शेतकऱ्यांचा शेतामध्ये जे काही कापूस पातेगळ आहे तर ते प्रचंड प्रमाणामध्ये पातेगळ होत आहे. काही शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये त्या ठिकाणी कपाशी पिवळी पडलेली आहे प्रचंड प्रमाणामध्ये. काही शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये जे काही पात्यांची संख्या आहे ती तर ते पात्यांची संख्याच खूप कमी आहे. तर या अनेक त्या ठिकाणी समस्या आहेत किंवा मग त्या ठिकाणी बोंडअळींचा जास्त प्रादुर्भाव आहे, पांढरी माशी त्या ठिकाणी जास्त प्रमाणात आहे. तर ज्या शेतकरी बांधवांच्या आपल्या कपाशीची जी कंडिशन असेल तर त्या कंडिशननुसार आपण त्या ठिकाणी हे काम या महिन्यामध्ये करून घ्यायचंय. तर आता ज्या शेतकरी बांधवांची कपाशी 4x1 वर असेल किंवा मग 3x1 वर असेल तर त्यांनी पहिलं काम हे करायचंय की आपल्या कापूस पिकाचा शेंडा खुडायचा आहे म्हणजे आहे. आता शेतकरी बांधवांनो ज्या शेतकरी बांधवांची त्या ठिकाणी कापूस पीक हे पिवळं पडलेले आहेत, कारण कापूस आपलं पीक जर त्या ठिकाणी पिवळं जर पडलं तर मग त्या ठिकाणी आपलं कपाशीची पाहिजे तेवढी ग्रोथ होत नाही, त्या ठिकाणी जे काही पातेगळ आहे ते पातेगळ त्या ठिकाणी होऊन जातं, परिणामी उत्पादनामध्ये आपल्याला घट पाहायला मिळत असते. त्यामुळे त्या शेतकरी बांधवांनी ज्यांची कपाशी ही पिवळी पडलेली आहेत तर त्यांनी कोणत्या प्रकारचं काम करायचंय की त्या ठिकाणी आपल्याला विद्राव्य खताचा त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये एकतर फवारणीमधून वापर करायचा आहे, नाहीतर त्या ठिकाणी आपण ड्रीपद्वारे त्याचा वापर करू शकतो. मग कोणत्या प्रकारचं विद्राव्य खत आहे की ते आपण त्या ठिकाणी वापरू शकतो?
तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपण 13-40-13 या विद्राव्य खताचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. जर आपण ड्रिपमध्ये जर त्या ठिकाणी सोडलं तर त्या ठिकाणी 3 किलो प्रति एकर आपल्याला त्या ठिकाणी ड्रिपनं सोडायचं आहे. आणि जर फवारणीच्या माध्यमातून जर आपण त्या ठिकाणी फवारलं तर त्यांनी 100 ग्रॅम प्रति पंप 15 लिटरसाठी आपल्याला याचं प्रमाण घेऊन त्याची फवारणी करून घ्यायची आहे. यामुळे काय होणार आहे शेतकरी बांधवांनो की जे काही पिवळेपणा आमच्या कापूस पिकामध्ये आलेला आहे तर तो संपूर्ण पिवळेपणा त्या ठिकाणी निघून जाईल आणि आपलं जे काही कापूस पीक आहे ते हिरवं होईल. परिणामी जर आपलं कापूस पीक जर हिरवं जर राहिलं तर पातही हिरवं होईल, परिणामी त्या ठिकाणी पातेगळ त्या ठिकाणी होणार नाही. शेतकरी बांधवांनो, हे झालं नंबर 2चं काम. 3 नंबरचं आपल्याला हे काम करायचं आहे की त्या ठिकाणी आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये जर जास्त प्रमाणामध्ये जर पातेगळ होताना दिसत असेल, प्रचंड प्रमाणामध्ये पातं गळत आहे, फार पातं गळत आहे, तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला प्लॅनोफिक्स जे काही बाहेरचं आपल्याला येतं तर ते प्लॅनोफिक्स घेऊन आपल्याला त्या ठिकाणी जे काही 20% बोरान आहे या 20% बोरान आणि प्लॅनोफिक्स याची संयुक्तपणे एकत्र करून त्याची फवारणी आपल्याला करायची आहे. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचं पातं जास्त गळत आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही प्लॅनोफिक्स आणि 20% बोरान अशा प्रकारची फवारणी करायची आहे. परंतु एवढं मात्र गोष्ट लक्षात ठेवा की प्लॅनोफिक्स हे आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी करत असताना 15 लिटरसाठी तुम्ही 4 मिलीपर्यंत याचा वापर करू शकतात किंवा जे काही 20 लिटरचा पंप असेल तर त्याच्यासाठी जास्तीत जास्त 5 मिलीपर्यंतच याचा वापर करायचा आहे. एवढं मात्र खरं आहे की जे काही प्लॅनोफिक्स आहे जेवढं पाते आपला थांबवू शकतं, जर अतिरिक्त जर डोस जर झाला तर मात्र तेवढा पाते गळ सुद्धा आपली आपल्या कापूस पिकामध्ये प्लॅनोफिक्समुळे होऊ शकतं. त्यामुळे योग्य प्रमाण वापरणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. सोबत जे काही 20% बोरान आहेत तर या 20% बोरांचा वापर आपल्याला 25 ग्रॅम प्रति पंपासाठी करायचा आहे. जर 20 लिटरचा पंप असेल तर 30 ग्रॅम पर्यंत आपल्याला हे जे काही 20% बोरान आहे त्याचा वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, पहिलं काम आपल्याला मी तुम्हाला सांगितलं की शेंडा खोडणी. नंबर 2चं काम विद्राव्य खताचा वापर जर पिवळी पडेल असेल तर, आणि जर त्या ठिकाणी जास्त जर पातं त्या ठिकाणी गळत, कारण सगळ्यांचंच पातेगळ होतं असं नाहीये, कोणाचं पातेगळ होतं तर कोणाचं होत नाहीये, कोणाची अतिरिक्त वाढ झालेली आहे तर कोणाची वाढच होत नाहीये, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये दिसत असतात. त्यामुळे मी सांगितलं पहिलंच की ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये जी समस्या असेल तर त्याचं निवारण कशा पद्धतीने करायचं तर ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगू लागलो. शेतकरी बांधवांनो, आता यानंतर जे काही रस शोषण करणारे कीड आहे याचा जर त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये जर प्रादुर्भाव जर झाला तर त्यामुळे सुद्धा आपल्या कापूस पिकामध्ये जो काही कुमकुवतपणा आहे तर त्या ठिकाणी जास्त येतो आणि ते आपलं जे काही पीक आहे ते पीक त्या ठिकाणी कमजोर होतं आणि त्या ठिकाणी जे काही पातेगळ आहे तर ते पातेगळ सुद्धा त्या ठिकाणी होत असतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला या एका महिन्यामध्ये 2 फवारण्या करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता त्यामध्ये जी काही पहिली फवारणी आपल्याला या ठिकाणी करायची म्हणजे या महिन्यातली फवारणी.
म्हणजे आता बरेचसे शेतकरी म्हणतील की का हो तुम्ही आता किती फवारण्या सांगता, काही शेतकऱ्यांची एकही फवारणी असू शकते, काहींची अजून दोनही फवारण्या राहू शकतात. परंतु जे काही आता या स्टेजची फवारणी आपल्याला करायची आहे शेतकरी बांधव, तर यामध्ये आपल्याला जे काही <clears throat> रॉनफेन मिळतं बेस्ट ॲग्रो कंपनीचं, तर ते घ्यायचं आहे, किंवा मग SLR हे घ्यायचं आहे GSPचं, की रॉनफेनमध्ये डायनेटोफेरॉन, डायफिनथोरॉन आणि पायरिफ्रोक्झिफेन अशा प्रकारचे तीन घटक पाहायला मिळतात. यामुळे जे काही पांढरी माशी आहे, हिरवा तुडतुडा आहे, थ्रिप्स आहे, हे संपूर्ण त्यात नष्ट होऊन जाईल. परिणामी जर याचा प्रादुर्भाव आपल्या कपाशी पिकावरती नसेल तर निश्चितपणे आपली कपाशी तजेलेदार राहील, हिरवेगार राहील, परिणामी पातेगळ त्या ठिकाणी कमी होईल. शेतकरी बांधवांनो, या व्यतिरिक्त तुम्ही त्या ठिकाणी जे काही SLR आहे त्याचा सुद्धा वापर करू शकतात. एकतर SLR किंवा मग रॉनफेन. रॉनफेन वापरत असताना जे काही आपला 15 लिटरचा पंप आहे यासाठी आपल्याला त्या ठिकाणी 30 ml पर्यंत जास्तीत जास्त घेऊ शकतो, 20 लिटरसाठी जास्तीत जास्त 35 मिली पर्यंत घेऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, जे काही SLR आहे याचं सुद्धा प्रमाण 25 मिली पर्यंत, जास्तीत जास्त 30 मिली पर्यंत 20 लिटरसाठी. अशा पद्धतीने कोणतंही दोन्हीपैकी एक आपल्याला घेऊन या कीटकनाशकाची फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, सोबतच जे काही गुलाबी बोंडअळी आहेत, जर आपण सगळं व्यवस्थापन व्यवस्थित केलं परंतु गुलाबी बोंडअळींचं कंट्रोल जर आम्ही नाही केला तर निश्चितपणे जे काही बोंड आहे तर ते बोंड निश्चित बोंड मोजून फायदा नाही, तर ते बोंड निरोगी असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो दोन कीटकनाशक सांगतो, त्यापैकी कोणतंही एक कीटकनाशक आणून तुम्ही या फवारणीमध्ये त्याचा वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, त्यामध्ये पहिलं जे काही कीटकनाशक आहे अळीनाशक, तर त्यामध्ये ते म्हणजे सुमोटोमोचं मेस्सी. शेतकरी बांधवांनो, यामध्ये जे काही फॅनपोपॅथ्रिन आणि जे काही प्रोफेनोफॉस अशा प्रकारचे दोन घटक आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे डेनिटॉल आणि प्रोपेक्स जे काही वेगवेगळे आपल्याला पाहायला मिळतात, त्यातील दोन घटक म्हणजे मेसी आहे. याचं प्रमाण जे आहे शेतकरी बांधव ते 30 मिलीपर्यंत आहे जास्तीत जास्त, आणि 20 लिटरसाठी जास्तीत जास्त 35 मिलीपर्यंत तुम्ही याचा वापर आपल्या कापूस पिकामध्ये फवारणीच्या माध्यमातून करू शकता. यामुळे काय होईल की तुमचं जे काही गुलाबी बोंडअळीचे पतंग असेल, अंडी असेल, त्यानंतर जे काही मोठी अळी असेल, इतर ज्या काही जास्त म्हणजे इतर जे काही अळीवर्गीय आहेत म्हणजे अळ्या आहेत, तर त्या सुद्धा त्या ठिकाणी संपूर्ण नष्ट होणार आहेत. त्यामुळे तुम्ही मेस्सीचा वापर करू शकता. जर मेस्सी नाही मिळालं तर सुपर प्रोपेक्स नागार्जुनचं याचा वापर करत असताना 25 मिलीपर्यंत जास्तीत जास्त घ्यायचंय. किती? 15 लिटरसाठी 25 मिलीपर्यंत आणि 20 लिटरसाठी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनो तुम्ही 30 मिलीपर्यंत घेऊ शकतात. कारण सुपर प्रोपेक्स बद्दल सांगायचं झालं तर जास्त जर याचं डोस जर झाला, हाय डोस जर झाला तर हे गॅस पॉयझन आहेत, तर त्या गॅस पॉयझनमुळे सुद्धा आपलं पातेगळ होऊ शकतं शेतकरी बांधवांनो. त्यामुळे जे काही पानं आहेत आपले, हे पानं त्या ठिकाणी कडकू शकतात, कडक होऊ शकतात, त्यामुळे आपलं त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं उत्पादन वाढीमध्ये. त्यामुळे आपल्याला जास्त डोस त्या ठिकाणी वापरायचा नाही. सोबतच शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकांचा सुद्धा वापर आपल्याला या फवारणीमध्ये करायचा आहे. आता बुरशीनाशकामध्ये तुम्ही दोन पर्याय मी तुम्हाला देणार आहे. पहिला पर्याय म्हणजे असा असणार आहे की BSF जे काही प्रॅक्झर आहे याचा वापर आपल्याला 15 लिटरसाठी 12 ml पर्यंत करायचा आहे आणि 20 लिटरसाठी आपण 15 मिली पर्यंत करू शकतो. शेतकरी मित्रांनो, अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रायझर म्हणजे जी काही आपली कैरी त्या ठिकाणी काळी पडणार आहे, जे काही बोंडसड होणार आहे तर ती बोंडसड सुद्धा आपली या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं जे काही बुरशीनाशक आहे ते म्हणजे कस्टोडिया. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपल्याला 15 लिटरसाठी 10 मिली करायचा आहे आणि जास्तीत जास्त जे काही 20 लिटरचा पंप आहे यासाठी 12 ml पर्यंत करायचा आहे. म्हणजे जे काही अतिरिक्त होणारी बोंडसड आहे तर ती बोंडसड होणार नाही. परिणामी जर बोंड सडाले नाही, पातेगळ झाले नाही तर उत्पादनामध्ये वाढ तुमच्या होणार आहे. शेतकरी बांधवांनो, फवारणीचं मी तुम्हाला सांगितलं. पिवळं जर तुमचं जर पीक त्या ठिकाणी पडत असेल तर विद्राव्य खताबद्दल सांगितलं, शेंडा खुडण्याबद्दल तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगितलं आणि जास्त पातेगळ जर होत असेल तर त्या ठिकाणी प्लॅनोपिक्स आणि 20% बोरान या संदर्भात मी तुम्हाला सुद्धा सांगितलं. आता जे काही मी तुम्हाला खालून विद्राव्य खताबद्दल सांगितलं 13-40-13, यासोबत बरेचसे शेतकरी म्हणजे यासोबत आम्ही किती दुसरं सोडू शकतो का? हो, सोडू शकता शेतकरी बांधवांनो. तुम्ही 13-40-13 यासोबत ड्रिपने 3 किलो या विद्राव्य खतासोबत जे काही 20% बोरान आहे हे सुद्धा तुम्ही खालून ड्रिपद्वारे सोडू शकता 500 ग्रॅम पर्यंत. यामुळे काय होणार आहे शेतकरी बांधवांनो, जे काही मी तुम्हाला ज्या काही उपाययोजना सांगितल्या तर त्या उपाययोजनापैकी कोणतीही जर तुम्ही उपाययोजना केली म्हणजे तुमच्या पिकांच्या अवस्थेनुसार जर तुम्ही काम जर केलं आणि तुम्ही होणारं जर पातेगळ त्या ठिकाणी रोखलं तर निश्चितपणे तुमच्या उत्पादनामध्ये साहजिकच ऑटोमॅटिकली वाढ त्या ठिकाणी होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी शेतकरी बांधवांनो की जे काही चमत्कार आहे फवारणीमध्ये, जे काही फवारणी आपण करणार आहे दोन फवारण्या, या फवारणीमध्ये आपल्याला जे काही चमत्कार आहे चमत्कारचा वापर करायचा आहे. एक तर चमत्कारचा वापर करू शकता किंवा कल्टरचा वापर करू शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही जे काही लिओसेन आहे त्याचा वापर करू शकता किंवा मग ताबोलीचा वापर करू. या चारहीपैकी कोणतंही एक जे काही PGR त्या ठिकाणी आपण वापरत असतो म्हणजे जे काही अतिरिक्त होणारी वाढ आहेत तर ते सुद्धा आपल्याला वापरायचं आहे. शेंडा तर खोडाचा आहे, परंतु शेंडा तर खोडायचा आहेच, परंतु या PGRचा सुद्धा वापर आपल्याला या ठिकाणी आपल्या कापूस पिकामध्ये करायचा. यामुळे काय होईल की जास्तीत जास्त जे काही आपलं पात आहे ते शेजारी शेजारी लागेल, घुंगरासारखा माल त्या ठिकाणी लागेल आणि निश्चितपणे जेवढा जास्त माल जास्त पातं आपल्या कापूस पिकामध्ये लागलेलं तर राहीलच, परंतु ते जर टिकलं तर निश्चितपणे आपल्या उत्पादनामध्ये शेतकरी बांधवांनो वाढ ही 100% होणार आहे. आता ज्या शेतकरी बांधवांचा कापूस हा 3x1 वरती आहे, मी सांगितलं गणित की त्या ठिकाणी साहजिक आहे की एका झाडाखाली तुमच्या 10 ते 15 पात्यापर्यंत समजून घेऊ, त्याला घाबरायचं नाही, ठीक आहे गळालेले आहेत, परंतु 3x1 वरती जर कापूस असेल तर त्या शेतकरी बांधवांच्या झाडाला 60 पात्यापर्यंत पकडू. ज्या शेतकरी बांधवांचा कापूस हे 4x1 वरती असेल तर त्यांच्या झाडाला एका झाडाला आपण 100 पात्यांपर्यंत पात्या पकडू. त्यांच्या 20 जरी गळाल्या तरी मात्र 80 बोटन त्यांना पकतात. 3x1 वरती ज्या शेतकरी बांधवांची लागवड आहे त्यांच्या त्या ठिकाणी 60 पात्यांपैकी 15 जरी गळाला तर 45-50 पर्यंत किंवा 40 कैऱ्यांपर्यंत एका झाडाला कैरी आपल्याला मिळते. जर या गणितानुसार शेतकरी बांधवांनो जर आपण फक्त आणि फक्त फोकस यावरती जर केला की आमच्या कापूस पिकाला लागलेलं जे काही पात आहे ते पातं त्या ठिकाणी जास्त प्रमाणात जर नाही गळालं तर निश्चितपणे शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगतो की तुमच्या उत्पादनामध्ये डबल वाढ त्या ठिकाणी होणार आहे. आता साहजिक काही कॅल्क्युलेशन वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात की 40 क्विंटल, 42 क्विंटल आणि ते खरं आहेत. दादा लाड पद्धतीमध्ये म्हणजे 3 बायकमध्ये त्यांनी सांगितलेले आहेत की 42 क्विंटल पर्यंत आपल्याला कापूस होऊ शकतो. आता त्या अनुषंगानेच आपण प्रयत्न करतोय, आता जो काही आपला कापूस आहे ना, तर हा कापूस सुद्धा 3x1.25 वरती आहे, 3x1.25 वरती आपण लावलेला आहे. आणि आपला उद्देश फक्त एकच आहे की खरंच आपण जास्तीत जास्त स्वतः उत्पादन काढावं आणि जे काही शेतकरी बांधव त्यांना सुद्धा प्रेरित करावं की तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं व्यवस्थापन करून तुम्ही सुद्धा तुमच्या कापूस उत्पादनामध्ये डबल वाढ करू शकतात. फक्त एकमेव उद्देश आपल्याला हाच आहे, बाकी कोणताही नाही. तर शेतकरी बांधवांनो निश्चितपणे आशा करतो की तुमच्या पिकांच्या अवस्थेनुसार तुमच्या कशा पद्धतीचं पीक आहे या अवस्थेनुसार तुम्ही या ठिकाणी मी सांगितल्यानुसार त्या ठिकाणी जे काही मी तुम्हाला पर्याय सांगितले तर त्याचा जे काही तुम्हाला फवारणी सांगितली किंवा मग खत व्यवस्थापन सांगितलं या संदर्भामध्ये तुम्ही त्या ठिकाणी वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, आता बरेचसे शेतकरी परत म्हणतील की त्या ठिकाणी आम्ही ते काही दाणेदार स्वरूपातलं खत आहे तर ते खत दिलं तर चालतं का, सगळ्यांचं समाधान करतो. तर शेतकरी बांधवांनो, काहींच्या जर अशा कमेंट मला माहिती येतील तर त्यांच्यासाठी सांगतो की तुम्ही जर 70 दिवसाच्या नंतर जर खत व्यवस्थापन केलं नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी एकरी 1 बॅग DAP आणि 1 बॅग MOP potash अशा प्रकारचं 2 बॅग तुम्ही एका एकरमध्ये जे काही फट्टी आहेत त्या फट्टीमध्ये फेकून द्यायचे आहेत, झाडाजवळ टाकायचं आणि फट्टीमध्ये फेकून द्यायचे आहेत. आता बरेचसे काही जण म्हणतील की आता त्या खताला झाकून टाकावं, झाकून टाकणं होणार नाही, कारण झाडं त्या ठिकाणी दाटाला आलेले आहेत, त्या ठिकाणी जास्तीत जास्त फळफांद्यांची मुडण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे फेकून द्या, काही होणार नाही त्या ठिकाणी. कारण ती परिस्थिती राहिली नाही की आपण आता त्यामध्ये वखर किंवा डवरणी करू आणि ते झाकून टाकू मातीआड. तुम्ही फेकून सुद्धा देऊ शकतात किंवा जे काही विद्राव्य खत सांगितलं तर ते तर ऑप्शन तुमच्या समोर आहेच. तर अशा प्रकारे शेतकरी म्हणून तुम्हाला या एका महिन्याचं व्यवस्थापन निश्चितपणे करून घ्यायचं आहे आणि तुमच्या उत्पादनामध्ये वाढ ही तुम्हाला करून घ्यायची आहे. निश्चितपणे जे काही माहिती मी तुम्हाला सांगितली तुम्हाला आवडली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, ही माहिती जर शेतकरी बांधव तुम्हाला जर आवडली तर हा व्हिडिओ निश्चितपणे इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.